मला उमेश सर तुमच्याकडे यायचंय. साधारण अम, मस्ती करायला सगळेजण तयार असतात, पण कोरिओग्राफ्ड मस्ती करणं ही काही सोपी गोष्ट नाहीये. तर इतक्या सगळ्या मुलांकडून ते इतकं बघताना आम्हाला छान वाटतंय, ह्याच्यामध्ये तुमचे तुम्हाला किती पाढे गिरवावे लागले डान्सचे?
नाही, ॲक्च्युली आजच्या या रंगमंचावर तो थोडा मला जरा कठीणच वाटतंय. याच्या अगोदर असा एक किस्सा घडला होता, म्हणजे या पिक्चरच्या संदर्भात नाहीये.
हा.
आता डॉक्टर जसं म्हणाले पैकीच्या पैकी त्यांना मिळायचे, हा तसंच काहीतरी किस्सा माझ्या बाबतीत झाला. मला एका मेडिकल कॉलेजमध्ये बोलवलं गेलं मोटिवेशनल स्पीच द्यायला. मी बसलो रंगमंचावरती आणि सगळे विद्वान लोक बोलत होते. माझी पाळी आली तर मला ॲक्च्युली मी काय मेडिकल स्टुडंट्सना ॲक्च्युली मी काय बोलणार, तर तर मी म्हटलं की सर्वात प्रथम मी मी स्वतः कोण आहे मी सांगून टाकलं. म्हटलं आज मला इतका आनंद झालाय की हेच मोटिवेशनल असू शकतं तुमच्यासाठी. शेहेचाळीस टक्के मिळवणारा व्यक्ती आज अठ्ठ्याण्णव टक्के ज्यांनी तुम्ही मिळवलेले आहेत त्यांना मोटिवेशनल स्पीच देतोय म्हटलं. तसंच काहीतरी आज माझं इथे झालंय की हा गणिताचा पेपर खरंच सोडवताना ना फार कठीण होता. Hats off to our captain Praveen Tarde. त्याच्या प्रत्येक चित्रपटामध्ये असं काहीतरी गाणं असतं आणि जे गाणं ॲक्च्युली दिग्दर्शकच कोरिओग्राफ करतो, दिग्दर्शकच ते मोंटाज सॉन्ग करतो, पण प्रवीण आवर्जून I don't know त्याचं प्रेम असेल माझ्यावरती, पण तो मला खेचून घेऊन येतो की नाही हे गाणं. इवन मुळशी पॅटर्नमध्ये पण उन उन वठातून त्यांनी माझ्याकडनं ते करून घेतलं, त्याला तसं वाटलं. पण हॅट्स ऑफ टू हिम की त्याच्या प्रत्येक चित्रपटामध्ये असं गाणं त्याला पेरावंसं वाटतं आणि त्याच्या त्याचा भाग मी होणं हे माझं भाग्य समजतो. आणि तुझ्या निमित्ताने मला असं वाटतं की गणित खरंच सोपं आहे रे. हे पायथागोरस बोलले ना, माझी ते विकेटच गेली होती तेव्हा. दीड तास त्यांनी माझा क्लासच, मी हे बोललोच नाही प्रवीण की मी यांना फोन केला वगैरे, कारण ते गाणं बाउन्स जात होतं मला. तर मी म्हटलं पहिले पायथागोरस असं वगैरे, मग आपले वीस डान्सर येतील आणि आपण हे असं करू तसं करू. पण हे गाण्यामध्ये काय आहे की प्रत्येक वेळेला डान्सर असणं हे गरजेचं नाही आहे. तर स्क्रीन प्ले, पटकथा काय बोलताय, ते गाणं कशासाठी होत आहे, तर याचा अभ्यास करावा लागतो. आणि त्यामुळे मला वाटतं मला डॉक्टरांनी थोडंसं समजवलं की असं आहे, प्रवीण जेव्हा माझ्या बरोबर असतो तेव्हा फिफ्टी पर्सेंट माझं काम झालेलं असतं, कारण पिक्चर तो मुळापासून जगत असतो, त्याला कथा पटकथा सगळं माहीत असतं. त्यामुळे माझा कोरिओग्राफर माझ्या आदेशाच्या बाहेर कुठे जाणार नाही याची काळजी तो एक प्रकारे घेत असतो.
आता ह्या सगळ्या मुलांचं क्रेडिट आहे जे ह्या गाण्यामध्ये आहेत.
हम्म.
त्यांनी पहिल्यांदा या गाण्यामध्ये परफॉर्मन्स केलेला आहे. याच्यामध्ये कोणी डान्सर नाही आहेत की त्यांना मी सांगितलं इथून इथे जा आणि असं करा. त्यांना त्या दिवशी जे सांगितलं ते त्यांनी आत्मसात केलं आणि त्यांच्या त्यांच्या कुवतीनुसार त्यांनी परफॉर्मन्स केला आणि तो ह्या रंगमंचावरती दिसतोय. आणि ह्या गाण्यामध्ये एक अशी गोष्ट आहे, ऍक्च्युली मी ती सांगणार नाहीये, ती खूप इमोशनल आहे. जेव्हा तुम्ही चित्रपट बघाल तेव्हा तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येईल की त्या गाण्यामध्ये काय घडलं होतं त्याच्या अगोदर. तो सीन इतका उत्कृष्ट अं, अं, प्रवीण सरांनी लिहिलेला आहे तो, आणि तो करेक्ट टायमाला येतो आणि त्याच्यानंतर ते गाणं येते. तर मला वाटतं हे गाणं प्रत्येकाच्या हृदयामध्ये कुठेतरी घर करणार हे हंड्रेड नाही फाईव्ह हंड्रेड पर्सेंट आहे. आज जर माझ्यासारखा मुलगा, मला असं वाटायला लागलं की हे गणिताचं गाणं करताना की नाही, गणित गणित खरंच सोपं आहे ऍक्च्युली, पण आपण त्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी बघत नव्हतो.
हम्म. So true.
त्यामुळे मला असं वाटतं thank you डॉक्टरांना मी thank you म्हणतो. Praveen, thank you so much for giving me this song. Avinash, Vishwajit खूप सुंदर गाणं केलं आणि बेलानी तर खूप सुंदरच गायलं. Thank you, thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.